विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी धुळ्यामधल्या मोहाडी उपनगर इथे एका खासगी रुग्णालयात अनधिकृतपणे गर्भपात होत असल्याची तक्रार केली होती. यानंतर काल रात्री उशिरा धुळे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य अधिकाऱ्यांनी सापळा रचत संबंधित क्लिनिकवरती छापा टाकला. छापेमारीत गर्भपात करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या औषधं आढळलेली आहेत. दरम्यान आरोग्य अधिकाऱ्यांनी कायदेशीर कारवाई करत मोहाडी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे.
महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते माननीय अंबादासजी दानवे साहेब यांच्याकडून या कार्यालयास एक पत्र प्राप्त झाले. त्या पत्रात नमूद केलेले होते की धुळे शहरातील मोहाडी उपनगरामध्ये डॉक्टर भानुदास पाटील हे अवैधरित्या रुग्णाच्या जीवाशी खेळणारी औषधी विक्री करत आहेत, तसेच वैद्यकीय गर्भपातासाठी लागणारी औषधीसुद्धा वितरित करत आहेत अशी माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने जिल्हा स्तरावरून जिल्हा रुग्णालयातील कार्यरत डॉक्टरांचे एक वैद्यकीय पथक तयार करण्यात आले. या पथकाने तीस जून रोजी सदर बाबीची खात्री करण्यासाठी स्टिंग ऑपरेशन केले आणि त्या स्टिंग ऑपरेशननुसार सदर पथकाने काल दिनांक एक जुलै रोजी संध्याकाळी उशिरा सदर रुग्णालयावर छापा टाकून तेथील काही औषधी अवैधरित्या वापरण्यात येत असलेली औषधी जप्त केली. त्यामध्ये वैद्यकीय गर्भपातासाठी लागणारी काही औषधी आढळून आलेली आहेत आणि त्यामुळे त्यांच्यावर एम टी पी ॲक्टनुसार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील कारवाई सुरू आहे.
धुळ्यामधल्या या छापेमारी संदर्भात माझे सहकारी नागिंद मोरे आपल्याला माहिती देतात. नागिंद, हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे? किती दिवसांपासून अशा पद्धतीनं गर्भपाताचे प्रकार या ठिकाणी सुरू होते?
नक्कीच गेल्या काही महिन्यांपूर्वी धुळे शहरातील साखळी रोड परिसरामध्ये देखील अशा प्रकारे अनधिकृतपणे गर्भपात होत असल्याची कारवाई या ठिकाणी आरोग्य यंत्रणेच्या माध्यमातून करण्यात आली होती. मात्र हे सर्व प्रकरण बघितलं तर धुळे जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या तक्रारी या नागरिकांकडून वारंवार करण्यात येत आहे. मात्र आज अखेर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचं काही दिवसांपूर्वी आरोग्य यंत्रणेला जर कधी हे पत्र प्राप्त झालं आणि या पत्रानंतरच या ठिकाणी आरोग्य यंत्रणा या ठिकाणी खडबडून जागे झाली आणि त्यानंतर काल रात्री उशिरापर्यंत ही कारवाई करण्यात आली आहे. मात्र दुसरीकडे प्रश्न असा उपस्थित होतो की धुळे जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा करते तरी काय, असा काहीतरी प्रश्न आता नागरिक आता या निमित्ताने उपस्थित करीत आहे. त्यामुळे एकंदरीत अशा प्रकारे जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अनधिकृतपणे गर्भपात होत होत असेल त्या ठिकाणी आरोग्य यंत्रणेने लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि वेळीच या कारवाया करून अशा डॉक्टरांवर आळा घालणं देखील महत्वाचं असल्याचं आता नागरिकांकडून बोललं जात आहे.
निश्चित आता एका रुग्णालयावरती कारवाई झालेली आहे, मात्र धुळ्यातलं हे संपूर्ण जाळं उद्ध्वस्त होतं का हे पाहणं महत्त्वाचं आहे. नागिंद, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.